नमस्कार, ARS मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मस्तपैकी डाळ कैरी बनवतो आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप छान तोंडी लावण्यासाठी आणि खूप टेस्टी होती. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर डाळ कैरी बनवण्यासाठी सर्व आपण तयारी करून घेतली, तर बघू शकता. तर छानपैकी त्याच्या अगोदर आपण डाळसुद्धा भिजवून घेतली अर्धा एक तास आणि मस्त डाळसुद्धा भिजल्या गेली. इथं कैरी घेतली एक, इथं लाल 2 मिरच्या घेतल्या मी, 6 ते 7 आपण हिरवी मिरची, अद्रक, पुदिना, कोथिंबीर, हिंग, मीठ, जिरे, मोहरी आणि हळद लागली तर तुम्ही हळदसुद्धा घालू शकता, पण मी हळदीचा वापर करणार नाही. तर कोणाला कलरसाठी हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता आणि खूप सुंदरसुद्धा होते, पण हळद मी काय कैरीच्या याच्यामध्ये घालणार नाही. तर छानपैकी याच्या सालं काढून घ्यायचे. तर बघू शकता मस्तपैकी आपण जेणेकरून बटाट्याच्या याच्या किसणी असते तर साली काढायची, तर त्याने मस्त असे सालं काढल्या जात्या कैरीचे. तर बघू शकता आता इथं मी सालं काढून आणि छोटे छोटे काप करून घेणारे तुकडे करून. तर तुम्ही म्हणजे किसूनसुद्धा घेऊ शकता अर्धी कैरी तुम्ही, तर जेणेकरून तुम्ही कट करून आणि अर्धी किसूनसुद्धा टाकू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्तपैकी आपले कैरीचे साल वगैरे काढून झाले. आता छान अशी कट करून घ्यायची, तर जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायची, त्याच्यामुळं आपण छोटे छोटे कप करून घेणार आहे याच्यावाले. तुम्ही किसून करत असले तर डायरेक्ट आता सालं काढून आणि मस्तपैकी किसून घ्यायची किसणीना. तर उन्हाळा चालू आहे, अशा प्रकारच्या चटण्या केल्या तोंडी लावायला तर खूप सुंदर जेवण जातं. आणि बघू शकता छोटे छोटे काप करून घ्यायचे अशा पद्धतीने, जास्त मोठे ठेवायचे नाही, जास्त बारीकसुद्धा करायचे नाही, जेणेकरून पटकन आपल्याला मिक्सरला फिरवता येतील किंवा बारीक होतील अशा पद्धतीने आपण करून घेणार आहे. चला तर छानपैकी आपण आता सर्व याचे आपण आता असेच कट करून घेणार आहे, छोटे छोटे काप करून घ्यायचे म्हणजे मिक्सरला मस्तपैकी फिरवता येतील. आणि छान सर्व आपण कैरीचे कट करून घेतले. लगेचच मिक्सरचा भांडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण जे कट करून घेतलेली कैरी घालून घ्यायची. एक अद्रकचा तुकडा, कोथिंबीर, पुदिना आणि इथं 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या, कमी तिखट आहे म्हणून. तर तुमची मिरची कितपत तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा. आणि लगेचच आपण डाळ भिजत घेतली, ती डाळसुद्धा घालून घ्यायची, छोटी वाटी भरून डाळ घेतली. तर कितपत माणसांना बनवित्या त्या पद्धतीने तुम्ही डाळ कमी जास्त करू शकता आवडीनुसार. तर सगळं साहित्य घालून घेतलं. आता चवीनुसार आपण मीठसुद्धा याच्यातच टाकून घ्यायचं.
तर चला मीठ टाकून आणि मस्त बारीक करून घेऊ. तर याला पाणी वगैरे काही घातलायचं नाही, छानपैकी बारीक करून घेतलं आणि मस्त आपली आता कैरी बारीक झाली. तर बघू शकता डाळ कैरी मस्त बारीक झाली. तर मी मगाशी म्हटलं तुम्ही किसून घेऊ शकता, अर्धी कैरी किसून ठेवू शकता आणि मस्तपैकी असं बारीक करून घेतलं का जेणेकरून कैरी दिसावा किंवा किस दिसावा याच्यासाठी तुम्हाला करायचं असेल तर ह्या टायमाला तुम्ही जी किसून कैरी साईडला ठेवली ती मिक्स करून घ्यायची ह्या डाळीमध्ये आणि कैरीमध्ये. अर्धी वाटण करून घ्यायची आणि अर्धी किसलेली याच्यात मिक्स करून घ्यायची. तर सर्व वाटण आपण आता याच्यात काढून घेऊ मस्त आणि आपल्याला मस्तपैकी आता तडका द्यायचा आहे आपल्या डाळ कैरीला आणि तडका दिल्यावर खूप सुंदर अप्रतिम लागते. मस्त तेल गरम झालं, आपण तेल तडक्यामध्ये घेतलं आणि तेल गरम झालं का लगेच अर्धा चमचा आपण मोहरी घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडली का दोन आपण इथं वाळलेली मिरची घेतली तीसुद्धा घालून घ्यायची. चिमूटभर आपण हिंगसुद्धा घालून घेतला, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता असला तर जरूर घाला. तर बघू शकता. आणि ह्या टायमाला मी हळद सांगितली, तुम्ही हळदसुद्धा इथं तेलामध्ये टाकू शकता, पण मी हळद वगैरे काही टाकली नाही. खूप सुंदर कलर आला आहे, बघू शकता. तर मस्त अशी आपली डाळ कैरी रेडी झाली. तर नक्की ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.